नमस्कार, तुम्ही जर नवीन किंवा जुन्या वाहनासाठी H S R P number प्लेटबद्दल विचार करत असाल, तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आज आपण H S R P म्हणजे काय, ती का आवश्यक आहे आणि कशी मिळवायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात H S R P म्हणजे काय. तर H S R P म्हणजे high security registration plate. Bharat सरकारने ही नंबर प्लेट सर्व वाहनांसाठी अनिवार्य केली आहे. ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे, जी सुरक्षिततेसाठी आणि बनावट नंबर प्लेट्स रोखण्यासाठी डिझाईन करण्यात आले आहे. आता आपण जाणून घेऊयात H S R P number प्लेटची वैशिष्ट्ये. H S R P number plate साध्या नंबर प्लेटपेक्षा वेगळे आणि अधिक सुरक्षित आहे. त्यात काही खास वैशिष्ट्ये आहेत, जसे की अल्युमिनियमची प्लेट. ही प्लेट अधिक टिकाऊ आणि सुरक्षित असते. लेझर कोडेड क्रमांक, ज्यामुळे नंबर प्लेटची ओळख सोपी होते आणि बनावट प्लेट्स तयार करणे अवघड होते. R F I D tag, ज्यामुळे वाहन ट्रॅक करणे शक्य होते आणि चोरी होण्याचा धोका कमी होतो. गोंदलेली रचना, एकदा बसवल्यावर ही प्लेट सहजपणे काढता येत नाही. आता जाणून घेऊयात H S R P number plate का आवश्यक आहे. तर सरकारने एकोणीसशे एकोणनव्वदच्या मोटर वाहन नियमानुसार H S R P number plate अनिवार्य केले आहे. त्याचे काही मुख्य फायदे असे आहेत. वाहनांसाठी ओळख स्पष्ट होते, वाहन चोरी टाळण्यास मदत होते, वाहतूक पोलिसांना ट्रॅफिक नियंत्रण सोपे होते. नियमांचे पालन न केल्यास दंड भरावा लागू शकतो. जर तुमच्या वाहनाला अजून H S R P number plate नसेल, तर लवकरच ती बसवणे गरजेचे आहे. H S R P number plate कशी मिळवावी? तर H S R P number plate मिळवण्यासाठी तुम्ही दोन मार्गांनी अर्ज करू शकता. यामधील पहिला मार्ग म्हणजे ऑनलाईन प्रक्रिया. अधिकृत आर टी ओ किंवा वाहन निर्मात्याच्या वेबसाईटला भेट द्या. तुमच्या वाहनाचा नोंदणी क्रमांक आणि आवश्यक कागदपत्रे सबमिट करा. ऑनलाईन पेमेंट करा आणि अपॉइंटमेंट बुक करा. आणि दुसरा मार्ग म्हणजे ऑफलाईन प्रक्रिया. तुमच्या नजीकच्या आर टी ओ कार्यालयात किंवा अधिकृत डीलरकडे संपर्क साधा, अर्ज भरा आणि फी भरा. दिलेल्या तारखेला तुमच्या वाहनावर नंबर प्लेट बसवून घ्या. नियमांचे पालन करा. जर तुम्ही अद्याप H S R P number plate घेतली नसेल, तर त्वरित ती मिळवा. जर तुम्ही नियमांचे पालन केले नाही, तर तुमच्यावर दंड आकारला जाऊ शकतो. दरम्यान आशा आहे की H S R P number प्लेटबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत सुरक्षित राहा आणि वाहतूक नियमांचे पालन करा.